दिग्दर्शक म्हणून आणि मराठी माणसाचे विचार अटकेपार घेऊन जाण्यामध्ये ते समर्थ आहेत असं त्यांनी पुन्हा सिद्ध केलेलं आहे. मी पुन्हा शिवाजीराजे भोसले शेवटच्या सीनमध्ये, म्हणजे ट्रेलरच्या शेवटच्या सीनमध्ये आवर्जून हा ट्रेलर बघा तुम्ही, तुम्हाला मी हे का बोलतोय हे तुम्हालाही पटेल. कारण काय थॉट असू शकतो मुळात काय आहे की पहिलं मी शिवाजीराजे भोसले बोलतोय हा सिनेमा जेव्हा आला होता तेव्हा आत्ताच्या माणसांचं म्हणजे आत्ता जी काही कंडिशन होती त्यावेळी त्या कंडिशनला आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचा जो कॉम्बिनेशन केलं होतं ते फारच अप्रतिम होतं आणि म्हणून तो सिनेमा लोकांनी डोक्यावर घेतला होता. हा सिनेमा देखील डोक्यावर घेतील, त्याचं कारण म्हणजे हा सिनेमा जो आहे तो शेतकऱ्यांवर भाष्य करणार आहे. महाराष्ट्राचे शेतकरी, आपले अन्नदाता, ज्यांचे बरेच प्रॉब्लेम्स आहेत आणि आत्महत्याचं जे प्रमाण आहे ते तर आजही थांबत नाही आहे. का थांबत नाही याचं उत्तर कुठलं सरकार देणार आहे? सरकार देणार आहे की नाही? नाही देत म्हणून छत्रपती शिवाजी महाराज अवतरतात महाराष्ट्रात आणि ते आवाज उठवतात. ते ह्या राजकारणाच्या डोळ्यामध्ये अंजन घालण्याचा प्रयत्न करतील या सिनेमाद्वारे. कारण काय, छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांवर जर अन्याय होतोय, त्यांच्यावर जर अत्याचार होतोय, त्यांना जर न्याय मिळत नसेल, त्यांच्या मुलाबाळांचा प्रश्न जर सुटत नसेल, तर मग हा महाराष्ट्र कशासाठी, याचसाठी केला होता टास, याचसाठी असं आहे का? तर छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र हा महाराष्ट्र महाराष्ट्र आणि महाराष्ट्रावर भाष्य करणारा सिनेमा येतोय पुन्हा शिवाजीराजे भोसले क्लास. ट्रेलर जबरदस्त आहे, अप्रतिम. याची सुरुवातही खूप छान पद्धतीने केलेली आहे महेश मांजरेकर यांच्या व्हॉइस ओव्हरने आणि जे काय दिसते आपल्याला या टीजरमध्ये, या ट्रेलरमध्ये, हे अप्रतिम आहे. खूप छान गोष्ट घेऊन येतोय, खूप छान प्रश्न घेऊन येत आहेत महेश मांजरेकर या सिनेमाद्वारे. हा सिनेमा मिस करू नका. हा सिनेमा खरं तर लोकांपेक्षा राजकारण्यांनी बघायला पाहिजे. हा सिनेमा त्यांच्यासाठी स्पेशल शो स्क्रीनिंग केला पाहिजे महेश मांजरेकर यांनी, कारण आपला महाराष्ट्र आहे, मराठी नेते आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत, काय करतायत त्यांना प्रश्न विचारणारा हा सिनेमा असेल. पुन्हा शिवाजीराजे भोसले बोलतोय, कारण ट्रेलरमध्ये जे बघायला मिळाले ते अप्रतिम आहे, अप्रतिम आहे आणि खूप छान गोष्ट मांडलेली आहे. खूपच जबरदस्त विषय घेऊन आलेले आहेत महेश मांजरेकर आणि सगळे कलाकार दमदार आहेत. जबरदस्त सयाजी शिंदे बघायला मिळतो आपल्याला, मंगेश देसाई बघायला मिळतोय, खूप छान छान सगळे कलाकार आपल्याला या सिनेमामध्ये बघायला मिळत आहेत. आणि आत्ताच राष्ट्रीय पुरस्कार विजेता आपला बाल कलाकार.